महिलांच्या सुरक्षिततेसाठी आणि त्यांना मदतीचा हात देण्यासाठी सुरू करण्यात आलेले सखी संकटग्रस्त महिला निवारण केंद्र सध्या स्वतःच संकटात सापडलं आहे. अमरावतीतील या महत्त्वाच्या केंद्रात गेल्या अनेक वर्षांपासून केंद्रप्रमुखच नाहीत, तर समुपदेशकासह तब्बल सात पदे रिक्त असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. महिलांना एका छताखाली सर्व प्रकारच्या मोफत सुविधा देण्याचं उद्दिष्ट असलेल्या या केंद्राची सध्या ही स्थिती चिंता वाढवणारी आहे.
भारत सरकारच्या महिला व बाल कल्याण विभागाच्या अधिकृत जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालय अमरावतीद्वारे Pragya education and social welfare society च्या माध्यमातून सखी संकटग्रस्त महिला निवारण केंद्र चालवले जाते. कौटुंबिक हिंसाचार, बलात्कार, लैंगिक शोषण, महिला आणि बाल तस्करी, बालविवाह, ॲसिड हल्ला, सायबर क्राईम यांसारख्या घटनांमधील पीडित महिलांना या केंद्रात निवारा, मोफत राहण्याची व्यवस्था आणि समुपदेशन दिलं जातं. गरजेनुसार त्यांना नंतर अकोला येथे स्थलांतरितही केलं जातं. परंतु सिटी न्यूजच्या टीमने जेव्हा या केंद्राला भेट दिली तेव्हा तिथली भयान वास्तविकता समोर आली. केंद्रात एकूण पंधरा पदांपैकी तब्बल सात पदं रिक्त आहेत. या केंद्राच्या प्रमुख पदाचाही समावेश आहे, जे गेल्या एका वर्षापासून रिक्त आहे. विशेष म्हणजे महिलांना मानसिक आधार देणारं आणि त्यांना योग्य मार्गदर्शन करणारं समुपदेशाचं पदही इथे उपलब्ध नाही. मनुष्यबळाच्या या मोठ्या अभावामुळे केंद्राच्या कामकाजावर गंभीर परिणाम होत असल्याचं चित्र आहे. या रिक्त जागा भरण्याचे अधिकार आयुक्त shwetasingal यांच्याकडे असल्याची माहिती मिळाली आहे. मात्र या दिरंगाईमुळे amravati जिल्ह्यातील संकटग्रस्त महिलांच्या सुरक्षिततेवर आणि त्यांना मिळणाऱ्या मदतीवर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. समुपदेशकच नसताना महिलांना मानसिक आधार कसा मिळणार आणि केंद्र प्रमुखच नसताना केंद्राचं कामकाज सुरळीत कसं चालणार, हे अनुत्तरित प्रश्न आहे.
सर, इथे आम्ही ट्वेंटी फोर इंटू सेवन ड्युट्या करतो आणि शिफ्ट वाईज आमच्या ड्युट्या राहतात. आणि ते आलेली महिला जी राहते ती महिला सुरक्षित राहण्यासाठी इथे महिला कर्मचारी असणं गरजेचं आहे. त्यामुळे आम्हाला डे नाईट अशा ड्युट्या करावंच लागतात. आणि आल्यानंतर त्या महिलेचे समुपदेशन, त्यानंतर तिला सगळ्यात पहिले विश्वासात घ्यावं लागते, समजून घ्यावं लागते. त्यानंतर तिच्याकडून आम्ही जे काही तिचं स्टेटमेंट आहे ते लिहून घेतो. नंतर त्याच्यावर आम्ही कारवाई करतो. जसं पोलीस केसमधून आली असेल तर पोलीसच त्याच्यावर कारवाई करतो. पण जर ती स्वतःहून आली असेल तर मग तिच्या मिस्टरांना बोलवून, तिच्या सासरच्या लोकांना बोलवून, किंवा मग अशी एखादी केस असते किंवा तिला वाटली कोणीच नसते, तर मग आता तिची राहण्याची व्यवस्था आपल्याकडे तर इतके दिवस ठेवत नाही आपण, संदर्भ सेवा हे पाचच दिवस ठेवतो. तर तिला मग अकोल्याला राज्यगृह आहे, तिच्या रोडला प्रेरणा सभागृह आहे, तिथे आम्ही तिला शिफ्ट करून देतो. म्हणजे तिथे ती तिला जितके दिवस राहायचं आहे सुरक्षित आणि चांगल्या पद्धतीने तिथे ती राहू शकते.
amravati येथील डफरीन हॉस्पिटल जवळ नेमानी मंगल कार्यालयाच्या मागे सुपर हॉस्पिटलचा जो परिसर आहे त्यामध्ये महिलांना समुपदेशन के- करण्यासाठी एक इमारतची स्थापना करण्यात आलेली आहे. इथे सखी संकटग्रस्त महिला समुपदेशन केंद्राच्या माध्यमातून जे बेवारस महिला आहेत, लग्न झालेल्या महिला आहेत, त्यांना इथे सुरक्षितता दिल्या जाते, त्यांना निवारा दिला जाते. एखादी महिला जिचा काही तिच्या घरी वादविवाद झाला असणार, तिच्या कुटुंबासोबत वाद झाला असणार, तिला राहायला जागा नसणार, ती amravati शहरामध्ये आली असणार, तर तिने रेल्वे स्टेशन, बस स्टेशनवर न थांबता सरळ सखी संकटग्रस्त जे महिला समुपदेशन केंद्र आहे इथे येऊन ती थांबू शकते. तिच्या राहण्याची, तिच्या जेवणाची सर्व व्यवस्था इथे केली जाते. विशेष म्हणजे जे पीडित महिला असतात, काही बलात्काराच्या घटना होतात, यौन शोषणाच्या ज्या घटना होतात, या संदर्भातील ज्या महिला आहेत त्या पोलिसांच्या माध्यमातून इथे त्यांना ठेवल्या ठेवण्याची व्यवस्था केली जाते. काही दिवसांसाठी त्यांना ठेवलं जाते, त्यानंतर त्यांना अकोला येथे शिफ्ट केल्या जाते. विशेष म्हणजे amravati जिल्ह्यामध्ये amravati जिल्ह्याच्या आयुक्त shwetasingal आहे, amravati जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी जे आहेत ते संजिता मोहपात्रा आहेत आणि amravati महानगरपालिकेचे प्रशासक आणि आयुक्त ह्या सुद्धा महिला सौ सौम्या शर्मा आहेत. परंतु या समुपदेशन केंद्रामध्ये या संकटग्रस्त महिलांच्या सुरक्षेच्या प्रश्नासंदर्भामध्ये इथे केंद्र प्रमुखच मागील एक वर्षापासून नाही, ही एक मोठी खंत इथे लक्षात आलेली आहे. मागील एक वर्षापासून येथील तत्कालीन केंद्र प्रमुख निर्मळे यांच्या स्थानांतर झाल्यानंतर हा पद इथे रिक्त आहे. म्हणजेच amravati मधल्या महिला सुरक्षित आहे की नाही आता हे प्रश्न समोर येत आहे. महिलांचा पद रिक्त आहे, केंद्र प्रमुखाचा पद रिक्त आहे, एकूण पंधरा मधील सात पदे इथे रिक्त आहेत. समुपदेशन करणाऱ्या व्यक्तीचं सुद्धा इथे पद रिक्त आहे. म्हणजे अशा स्थितीमध्ये महिलांना समुपदेशन करणार तरी कोणी? इथे अस्थायी कर्मचारी आपलं कर्तव्य बजावत आहे आणि ते सर्व कामं आपल्या जे त्यांना त्यांच्यावर जबाबदारी नाही ते सुद्धा करत आहे, परंतु रिक्त पदे आता का भरत नाही असा सवाल आयुक्तांना सामान्य जनता करत आहे. मी कॅमेरा पर्सन मोहन सोबत Nitesh Killedar, city news, Amravati.
एकीकडे महिला सुरक्षिततेचा मोठी गरज असताना दुसरीकडे महिलांनाच आधार देणाऱ्या केंद्राची ही अवस्था निश्चितच गंभीर आहे. तात्काळ या रिक्त जागा भरल्या जाव्यात आणि सखी केंद्राला पुन्हा सक्षम करावं अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.